नमस्कार, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओद्वारे मोफत दिव्यांग महाशिबिराबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. हे शिबिर सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे आयोजित रौप्य महोत्सवी वर्ष सांगता कार्यक्रमात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त राज्यस्तरीय मोफत दिव्यांग महाशिबिर पुण्यामध्ये होणार आहे. दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात कॅलिपर मोजमाप शिबिर होणार आहे. या अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय ज्याची बाहेर कमर्शियल किंमत आहे पन्नास हजारापेक्षा जास्त आहे, असा पाय मोफत मिळणार आहे. याबद्दल सविस्तर आणखी माहिती जाणून घेण्यासाठी इथे तीन कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. हे शिबिर दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला सकाळी आठ वाजता होणार आहे. याचा पत्ता आहे Dhole Patil college, Kharadi, Pune, N I T पार्कजवळ खराडी पिकअप होऊन येणार आहे. वाहन व्यवस्था सकाळी नऊ ते बारा स्वारगेट व Shivajinagar S T stand, Pune railway station, Hadapsar, Kharadi bypass, Nagar road, Pune. तर या शिबिराचा नक्की फायदा घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.